स्वागत आहे मित्रांनो सर्वांचं आपल्या एक व्हिडिओमध्ये. मित्रांनो, सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र मित्रांनो. आणि तुमचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर सामान्य माणसाचा हक्क. तर मित्रांनो, जे जास्त करतेत ना मित्रांनो जातीवाद, त्यांच्यासाठीच एक उदाहरण आहे मित्रांनो. आज चांगलं शिकायसारखं उदाहरण आहे मित्रांनो, कारण की आजकाल आपल्या समाजामध्ये जातीवाद जास्त चालू आहे. जातीवादाच्या जीवावर कसं याला चिडव त्याला चिडव, कसं भडकावायचं काम चालू आहे मित्रांनो राजकारण क्षेत्रातून. तर मित्रांनो, पुणे शहरामध्येच एक अशी घटना घडली मित्रांनो. तर मित्रांनो, एक बिल्डिंग होती मित्रांनो व त्या बिल्डिंगमध्ये दोन बहीण भाऊ राहत होते व त्यांना कुठलाच गणगोत वगैरे नव्हता मित्रांनो. व त्या त्या भावाची मित्रांनो डेथ झाली, तिथं तो मरण पावला मित्रांनो. तर त्या बाईला अंत्यसंस्कार करण्यासाठी कोणीच पाहुणे वगैरे काही नव्हते. त्याच्यामुळं मग तिला मग आपलेच समाजातील काही माणसांनी मदत केली. समाजातील माणसांनी मदत केली म्हणजे मित्रांनो, तिचं नातगोत किंवा तिच्या समाजातील माणसं नाही आले मित्रांनो तिला मदत करायला. आपलेच आपले मुसलमान बंधू व एक ख्रिश्चन समाजाचा एक माणूस होता मित्रांनो, त्या दोघांनी तिला मदत केली. तर मित्रांनो, मदत केली म्हणजे कसं की सगळा त्याचा अंत्यसंस्कार त्या आपल्या खान म्हणून त्या व्यक्तीचं नाव आहे मित्रांनो, त्यांनी अख्खा तिचं त्या व्यक्तीचा अंत्यविधीचा पार पाडले मित्रांनो. सगळं त्याला खांदा वगैरे काय असेल ते सगळं त्याला त्याची क्रिया पूर्ण केली मित्रांनो व त्याला मुख अग्नी देखील दिला मित्रांनो. या गोष्टीवरून तर एवढं नक्की कळतं की कारण की आपलं धर्म वगैरे काहीच नसतो मित्रांनो. धर्म फक्त एकच असतो, ते फक्त माणुसकीचा धर्म. या जाती वगैरे मित्रांनो माणसानेच तयार केलेल्या आहे. देवाने जात वगैरे काहीच तयार नव्हती केली. देवाने फक्त माणूस तयार केला होता व जाती आपल्याच समाजातील माणसांनी तयार केलेला आहे मित्रांनो. याच्यावरून तर एवढं कळतं मित्रांनो का माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे मित्रांनो. बघा ना मित्रांनो, जे आपण म्हणतो का हे चांगले लोक नाही, ते चांगले लोक नाही, त्या हा समाज चांगला नाही, तो समाज चांगला नाही, जे बोलतात ना समाज हा समाज चांगला नाही, त्यांच्या थोबडीत चांगलीच आता बसलेली आहे मित्रांनो. कारण की आपण बघितलं मित्रांनो, त्या व्हिडिओमध्ये असं होतं का एक अँथनी होता मित्रांनो व खान एक आडनाव होतं त्यांचं. त्या दोघांनी त्या त्या माणसाचे अंत्यसंस्कार आणि ते केलं. त्या कोणीच त्यांना नातगोत वगैरे नव्हतं. तेव्हा कसं ह्या दोघांनी पुढाकार घेऊन हे काम केलं मित्रांनो, त्यांना ते मदत केली. खरंच ते एकदम चांगलं असं काम केलेलं आहे मित्रांनो. आता ह्या म्हणजे कोरोनाच्या काळानंतर तर कोणी कोणाचं नसतं मित्र, नव्हतंच मित्रांनो त्या काळामध्ये. त्या काळामध्ये देखील त्या जो मुसलमान समाजाचा व्यक्ती खान त्यांचं आडनाव आहे, त्यांनी भरपूर असे अंत्यविधी देखील केलेले आहे मित्रांनो. त्यांची संस्था देखील होते, तर त्यांचे रोजा देखील चालू आहे मित्रांनो. ते रोजा त्यांना होता मित्रांनो, त्यांनी रोजा पकडेल होता, तरी देखील त्या अंत्यसंस्कारासाठी आले व त्या अंत्यसंस्कार पूर्ण करून मित्रांनो चांगलं असं संदेश दिलेला आहे आपल्या समाजामधल्या लोकांना की जात धर्म काहीच नसतो, माणुसकी हा सर्वात मोठा धर्म आहे मित्रांनो. तर मित्रांनो ती बाई माणूस खूप असं वय होतं मित्रांनो, कारण की ती तिच्याकडून हे झालं पणच, त्याच्यामुळे तिने दुसऱ्याकडून मदत घेतली व समाजातील काय आपले ख्रिश्चन समाजा व मुसलमान समाजातील खान खान ती व्यक्ती व ते अँथनी व्यक्ती हे धावून आले त्यांच्या मदतीला. खरंच त्यांच्या कार्याला सलाम मित्रांनो आपल्याकडून. मित्रांनो ह्या व्हिडिओमध्ये असं भरपूर असं आपल्याला शिकायला पण भेटलं मित्रांनो, कारण की माणुसकी हा सगळ्यात मोठा धर्म आहे व त्याच्या पुढं कोणत्याच जात धर्म चालत नाही. आपले माणूस एकमेकाच्या मदतीला आला तेच तेच लागतं, दुसऱ्या आपल्या व्यक्तींना दुसरं काहीच नसतं मित्रांनो. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, कशी वाटली माहिती नक्की कमेंट करा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये कळवा. आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करा मित्रांनो, शेअर करा. सर्वांना जय आदिवासी, जय महाराष्ट्र. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.